त्यांचं कॅरेक्टर घेऊन तुम्ही चालू शकताय. हालेलुया. नवीन वर्षात परमेश्वराला तुम्ही विनंती करा की प्रभूजी, माझं जसं जीवन आजपर्यंत मी जगत आलोय ना, तशा प्रकारे माझं नाव पण तू बदलून टाक. कारण बायबलमध्ये अशी बरीच लोक आहेत की त्यांचं नाव ज्या दिवशी बदललं त्या दिवसापासून त्यांचं संपूर्ण जीवन बदललं. Praise the Lord. देवाला त्यांनी अशी विनंती केली की त्यांच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, तुम्ही चालत असताना, तुम्ही बोलत असताना लोक तुम्हाला, तुम्ही नाही स्वतःला बोलवलं पण लोक तुम्हाला बोलवतील, अरे हा मोशे आहे. हालेलुया. समजतं मी काय तुम्हाला सांगतोय? लोक तुमच्याकडे पाहून असे म्हणाले पाहिजे तू पौल आहेस. Praise the Lord. लोक तुमच्याकडे पाहून असं म्हणले पाहिजे की तू स्टेफन आहेस. लोक तुमच्याकडे पाहून असं म्हणले पाहिजे की तू दावीद आहेस. लोक तुमच्याकडे पाहून असं म्हटले पाहिजे की तू योसेफ आहेस, कारण तू त्या योसेफासारखा विजयी झालेस लोभावर. हालेलुया. कारण तुमचं कॅरेक्टरच तुमचं नाव पाडणार आहे. बऱ्याच लोकांना नाव पाडायचं, आपल्या चर्चमध्ये बऱ्याच लोकांचे नाव पाडले, कुणाला अण्णा म्हणतात, कुणाला तात्या.